दहा किंवा पंधरा जागा जर तेजस्वी यादवांनी जिंकल्या तरी सुद्धा ते सत्तेत येऊ शकतात.
तो जर प्रभाव महिलांच्या मतदानावर पडला, म्हणजे यावेळेला पहिल्यांदाच असं घडतंय की छट पूजेला आलेले अक्षरशः काही लाख लोक पुन्हा गेलेले नाहीत, मतदान केल्याशिवाय पुन्हा बिहारमधून बाहेर पडत नाही आहेत.
म्हणजे जातीचे खेळ करून कुणाला बहुमत मिळत नाही. ही बिहारच्या राजकारणाची राजकीय मर्यादा लक्षात आल्यानंतर आता सर्वांनीच तिकीट वाटपाचे पॅटर्न बदललेत.
संघटनात्मक बांधणीत किती काम करावं याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे प्रशांत किशोरने घालून दिलं आहे. याचं कारण बिहारचा जात मोडायचा किंवा जातीय समीकरणाच्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न सगळे करतात, पण मूळ जातीय समीकरण कोण सोडत नाही आहे.
मला असं वाटतं की या निवडणुकीमध्ये हे जुने समीकरण मोडलेले आहेत. तर इकडं तेजस्वी यादवांनी डायरेक्ट तीस हजार रुपये देऊ आणि कायम नोकरीत करू म्हणजे सिंहाच्या घशात हात घालून मतदान बाहेर काढण्यासारखं झालेलं आहे.
नोकरी
कोणी एका पक्षाने असं म्हणणं की जेनजी आमच्याकडे आहेत, युवक आमच्याकडे आहेत, महिला आमच्याकडे आहेत, तर हे सूत्र जुळत नाही.
असं नाही की लोक अजूनही नितीश कुमारांकडे बघून मत देत आहेत, भाजपकडे मत द्यायला चेहराच नाही आहे. की आपल्या देशामध्ये सगळ्यात राजकीयदृष्ट्या जागाचा मतदार कुठला असेल तो बिहारचा आहे. त्याला कळतंय, त्याला राजकारण कळते, त्याला दुनियेचं राजकारण कळते. म्हणजे
जंगल में भालू, समोसे में आलू और Bihar में लालू असं म्हटलं जात होतं सातत्यानं.
की बिहारचं राजकारण हे हिंदुत्व व्हर्सेस सामाजिक न्याय, आणि सामाजिक न्यायाला जिथं धक्का लागेल असं वाटतं तिथं तिथं nitesh kumar आणि lalu prasad yadav एकत्रित येतात.
नमस्कार. Bihar कुणाचा? सहा नोव्हेंबरला बिहारच्या निवडणुकीमध्ये आतापर्यंत सर्वात जास्त पासष्ट टक्के मतदान झालं. त्याच्यानंतर अकरा नोव्हेंबरला आता दुसऱ्या टप्प्यातलं मतदान होणार आहे. सुरुवातीच्या पहिल्या टप्प्यांमध्ये एकशे एकवीस जागांसाठी मतदान झालं आणि आता दुसऱ्या टप्प्यांमध्ये एकशे बावीस जागांसाठी मतदान होणार आहे. काल प्रचाराची सांगता झाली, प्रचाराच्या तोफा थंडावल्या. याच्यामध्ये कोणत्या नेतृत्वाचा करिश्मा बिहारच्या निवडणुकीवरती दिसणार आहे हे पाहणं उत्सुकतेचं राहणार आहे. कारण नरेंद्र मोदींनी एक रोड शो आणि चौदा सभा घेतल्या. त्याचबरोबर राहुल गांधींनी मतदार अधिकार यात्रा ही काढली, त्याचं नेतृत्व केलं आणि त्याचबरोबर पंधरा जाहीर सभा घेतल्या. प्रियांका गांधी ह्या पहिल्याच पहिल्यांदाच बिहारच्या निवडणुकीमध्ये थेटपणे प्रत्यक्षपणे उतरल्या. यांनी सुद्धा तब्बल दहा सभा घेतल्या आणि देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी जवळजवळ बिहारमध्ये तळ ठोकून ठेवलेला होता. काल प्रचाराची सांगता झाली, पासष्ट टक्के मतदान झाल्यानंतर पहिल्या टप्प्यांमध्ये दुसऱ्या टप्प्याला आता मतदान होणार आहे आणि चौदा तारखेला बिहारच्या निवडणुकीचा निकाल लागणार आहे. एकंदरीतच लोकसभेची दोन हजार एकोणतीसला जी निवडणूक होणार आहे त्या निवडणुकीची लिटमस टेस्ट म्हणून बिहारच्या निवडणूक निकालाकडे पाहिलं जात आहे, कारण Bihar निवडणुकीचा निकाल ह्या येणाऱ्या निवडणुकींवरती प्रभाव टाकणारा ठरणार आहे, निर्णायक ठरणार आहे. याचंच विश्लेषण करण्यासाठी आजची ही चर्चा आपण आयोजित केलेली आहे. मी अक्षय जहागीरदार आपणा सर्वांचं सकलममध्ये सहर्ष स्वागत करतो. आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत ते म्हणजे ज्येष्ठ राजकीय विश्लेषक डॉक्टर प्रकाश पवार सर. त्याचबरोबर दुसरे आपले अतिथी आहेत ते डॉक्टर श्रीराम पवार सर, ज्येष्ठ राजकीय पत्रकार आणि ज्येष्ठ राजकीय विश्लेषक. मी दोघांचंही आपलं आजच्या चर्चेमध्ये स्वागत करतो. माझा पहिला प्रश्न सर, प्रकाश पवार सर, आपणास आहे की पहिल्या टप्प्यामध्ये एवढं निर्णायक मतदान झालेलं आहे, पासष्ट टक्के झालेलं आहे. आपण पाहतोय की या सगळ्या दोन टप्प्यांमध्ये ह्या निवडणुका होत होत आहेत. नेमक्या बिहारच्या दुसऱ्या टप्प्यांमध्ये वारं कोणत्या दिशेला वाहत आहे?
दुसऱ्या टप्प्यातलं वारं सर्व डिपेंड आहे ते म्हणजे सीमावर्ती भागामध्ये, सीमांचल ज्याला म्हटलं जातं त्या भागावरती. त्या ठिकाणी चोवीस जागा आहेत. त्या चोवीस पैकी दहा किंवा पंधरा जागा जर तेजस्वी यादवांनी जिंकल्या तरी सुद्धा ते सत्तेत येऊ शकतात. इतकं महत्त्व या दुसऱ्या वेळच्या मतदानाला आहे. म्हणजे तुम्ही एकाच उदाहरणावरून हे लक्षात घेऊ शकता की पहिल्या फेजपेक्षा ही दुसरी फेज अत्यंत महत्त्वाची आहे आणि ती कोण पुढे जाणार हे सूचित करणारी फेज आहे.
अधिक
सर, माझा तुम्हाला प्रश्न असा आहे की मतदानाचा टक्का जसा वाढलेला आहे तसा महिला मतदारांचाही वाढलेला आहे. महिलांचं वाढतं जे मतदान आहे ते नेमकं कोणत्या बाजूला झुकले जाईल?
महिलांचा टक्का बिहारमध्ये सातत्यानं वाढतोय आणि यावेळेला तो आणखी वाढला आहे. आणि हिस्टॉरिकली म्हणजे nitesh कुमारांचे चा प्रभाव बिहारमध्ये वाढल्यानंतर महिलांचं मतदान वाढणं हे nitesh कुमारांच्या पथ्यावर पडते असा आत्तापर्यंतचा अनुभव आहे. मागच्या निवडणुकीमध्ये ज्या भागात महिलांचं मतदान पुरुषांपेक्षा आठ टक्क्यापेक्षा जास्त होतं, अधिक होतं, तिथं एन डी एनं स्वीप केलं आहे मागच्या निवडणुकीमध्ये. आणि जिथं महिलांचं मतदान पुरुषांपेक्षा थोडं कमी होतं तिथं राष्ट्रीय जनता दलानं क्लीन स्वीप केलेलं आहे. म्हणजे हे क्लिअर दिसतंय मागच्या निवडणुकीमध्ये. या निवडणुकीमध्ये महिलांचा फॅक्टर खूप चर्चेत आहे याची दोन तीन कारणं आहेत. एक तर nitesh कुमारांनी किंवा त्यांच्या सरकारनं जे दहा हजार रुपये महिलांच्या खात्यात निवडणुकीच्या तोंडावर टाकले त्याच्यावर टीका टिप्पणी होऊ शकते. म्हणजे निवडणूक चालू असताना सुद्धा खात्यावर पैसे येतात, हे कायद्यात कदाचित बसत असेल पण नैतिकतेत बसतं का असे प्रश्न विचारता येऊ शकतात. पण हे घडले आणि त्याचा परिणाम पण होणार, हा एक भाग. दुसरा भाग, महिला एन ब्लॉक एकाच बाजूला जातात ही मिथ आहे, असं काही होत नाही. आणि तिसरा त्याच्यापेक्षा महत्त्वाचा भाग, महिलांचा प्रभाव किंवा महिलांचं मतदानाचं प्रमाण वाढलं असलं तर ते पर्स्पेक्टिव्हमध्ये बघ बघितलं पाहिजे. पर्स्पेक्टिव्ह म्हणजे मध्ये म्हणजे काय, तर मुळात महिला आणि पुरुषांचं गुणोत्तर हे बिहारमध्ये खूप काय म्हणतात स्क्यूड असं आहे. म्हणजे एक हजार पुरुषांमागं आठशे ब्याण्णव त्र्याण्णव महिला असं ते प्रमाण आहे. तेच प्रमाण याच्यात असणार आहे, म मतदारांमध्ये असणार आहे. जेव्हा प्रमाणच असं असतं तेव्हा शंभरपैकी पन्नास लोकांनी मतदान केलं तर पन्नास टक्के होतं आहे, पण नव्वदपैकी पन्नास म लोकांनी मतदान केलं तर साठ टक्केपेक्षा जास्त होतं आहे. तर या पर्स्पेक्टिव्हमध्ये बघितलं तर महिलांच्या मतदानाचा टक्का वाढणं आणि ॲब्सोल्यूट नंबरमध्ये महिलांचं मतदान वाढणं या दोन्हीमध्ये फरक आहे. त्यामुळं महिलांकडे वेगवेगळ्या पद्धतीने बघायला पाहिजे. दुसरा यातला आणखी एक महत्त्वाचा भाग, जसा दहा हजार रुपयाची खात्यात जाणं याच्या आधी nitesh kumar यांनी महिलांसाठी घेतले काही चांगले निर्णय, यामुळे महिलांची सहानुभूती nitesh कुमारांकडे आहे हा भाग जसा काय आहे तसा अलीकडच्या काळामध्ये जो एक ॲस्पिरेशनचा क्लास तयार होतो किंवा ॲस्पिरेशन वाढत आहेत तिथं काहीतरी देण्यापेक्षा रोजगार द्या, बिहारमधून पलायन किंवा स्थलांतर करायला लागते त्यांना थांबवा, या प्रकारचा जो एक सूर तयार होतो आहे आणि विशेषतः प्रशांत किशोरने ज्या त्याला ज्या प्रकारे हवा दिली आहे तो जर प्रभाव महिलांच्या मतदानावर पडला, म्हणजे यावेळेला पहिल्यांदाच असं घडतंय की छट पूजेला आलेले अक्षरशः काही लाख लोक पुन्हा गेलेले नाहीत, मतदान केल्याशिवाय पुन्हा बिहारमधून बाहेर पडत नाही आहेत. आता हे लोक आहेत त्यांनी बाहेरचं जग बघितलं आहे, ते त्यांच्या मताचा प्रभाव जर महिलांच्या मतावर पण जर पडला तर कदाचित ते सगळेच्या सगळे एन डी एकडे जातील ही शक्यता कमी आहे. तेव्हा महिला हा फॅक्टर आहे का तर निश्चित आहे. महिला हा फॅक्टर nitesh कुमारांच्या बाजूचा असेल का तर तो इतरांच्यापेक्षा nitesh कुमारांच्या बाजूला जास्त असण्याची शक्यता अतिशय स्पष्ट आहे. पण तसं असलं तरी मागच्या निवडणुका आणि या निवडणुकामध्ये अंतर पाडणारे काही नवे घटक तयार झाले आहेत, त्या दृष्टिकोनातून या महिलांच्या वाढत्या मतदानाकडे बघायला पाहिजे.
सर, आपण बिहारची जर निवडणूक बघितली किंवा Bihar राज्य एकंदरीत बघितलं तिथं जात भावना अतितीव्रतेची आहे. तुम्ही सातत्यानं डोमेस्टिक कास्ट विषयी बोलत असता, या अगोदर अनेकदा विश्लेषण केलेलं आहे. Bihar निवडणूक निकालावरती जातीचा जसा मुद्दा आहे, या निवडणुकीवरती कोणते असे घटक परिणाम करतील जात सोडून?
मला असं वाटतं की बिहारच्या राजकारणाचं मूळ फाउंडेशन हे जात हे आहे. म्हणजे साठीच्या टप्प्यामध्ये सुद्धा उच्च जाती या अर्थाने हिंदुत्व होतं. त्याच्यानंतर सामाजिक न्याय म्हणून आलं, ते सुद्धा जातीच्या अंगानेच आलं. म्हणजे हिंदुत्वात सुद्धा जात होती, सामाजिक न्यायात सुद्धा जात होती. हे सगळं अनुभवल्यानंतर आत्ता जेव्हा ह्या पाच वर्षाचा विचार व्हायला लागलेला आहे तेव्हा मूळ प्रश्न सर्वच पार्ट्यांच्या पुढे निर्माण झाला तो असा आहे की आपले कम्फर्ट झोन वगळून पुढं कसं जायचं. म्हणजे हिंदुत्वाला हिंदुत्वाच्या पुढं जाता येत नाही. म्हणजे तुम्ही पाठीमागच्या दोन निवडणुका आणि आत्ताची निवडणूक पहा, केवळ उच्च जातीतले दहा टक्के लोक घेऊन बीजेपी सत्तारूढ होत नाही.
lalu prasad yadav आंना केवळ यादव किंवा मुस्लिम त्याच्याशी घालून सुद्धा त्यांना बहात्तर एकाहत्तर वरतीच थांबावं लागलं गेल्या निवडणुकीमध्ये.
बरोबर, मागच्या निवडणुकीत बघितलं आपण.
आणि नितीश कुमारांनी सगळ्यांच्या अडवणुकी केल्या असल्या तरी सुद्धा नितीश कुमारांना पाक चाळीस पर्यंत ह्यांनी आणलं. म्हणजे जातीचे खेळ करून कुणाला बहुमत मिळत नाही. ही बिहारच्या राजकारणाची राजकीय मर्यादा लक्षात आल्यानंतर आता सर्वांनीच तिकीट वाटपाचे पॅटर्न बदललेत. म्हणून <clears throat> Tejashwi यादवांचा पॅटर्न तुम्ही बघितला तर जात माय नावाच्या पॅटर्नच्या पुढे जाण्याचा आहे. म्हणून त्यांनी उच्च जातीलाही तिकीटं दिली, मुस्लिमांनाही तिकीटं दिली, अतिमागासांनाही तिकीटं दिली. आता त्यातल्या त्यात आपला मुख्य झोन आहे तो सांभाळण्यासाठी साठ पासष्ट पर्यंत यादवांना त्यांनी तिकीटं दिली. परंतु आपलं मूळ जातीचं स्ट्रक्चर आहे ते मोडण्याचा विचार किंवा तशी मानसिकता ह्या निवडणुकीत क्रिएट झाली, हेच या निवडणुकीचा माइलस्टोन आहे मला असं वाटतं आणि मेजर घटक आहे की हे बदलून आम्हाला पुढे जायचं आहे, प्रयत्न सुरू झालेला आहे, असा विचार सुरू झालेला आहे.
बरोबर, प्रयत्न प्रयत्न तरी सुरू झाला.
म्हणजे हे या निवडणुकीचं एक वेगळेपण आहे असं मला वाटतं.
एक गोष्ट आहे की दोन हजार चौदा नंतर भारतीय राजकारणाची एकंदरीतच प्रक्रिया बदलली आणि याच्यामध्ये एक महत्त्वाचा घटक होता, एक फॅक्टर होता, ते म्हणजे प्रशांत किशोर हे सातत्यानं नाव चर्चेत आलं. मूळचे हे बिहारमधून असणारे गृहस्थ आता बिहारच्या राजकारणामध्ये सक्रियपणे सहभागी आहेत. एक रणनीतिकार ते नेतृत्व उभारणीपर्यंत आणि एक स्वतःचा पक्ष बांधून या निवडणुकीला पहिल्यांदा सामोरं जात आहेत. एक वेगळं आकर्षण त्यांच्याबद्दल आहे. बिहारच्या निवडणुकीच्या निकालावर प्रशांत किशोर नावाचा फॅक्टर कुठपर्यंत
बिहारच्या या निवडणुकीमध्ये प्रिडिक्शन करणं कठीण होण्याचे जे काही फॅक्टर आहेत त्यामध्ये nitesh kumar हा एक फॅक्टर, nitesh kumar तर आहेतच, पण प्रशांत किशोर हा एक निश्चितपणे फॅक्टर आहे. प्रशांत किशोर यांचं रणनीतिकार म्हणून यश अपयश आपण बघितलं आहे. बऱ्याच निवडणुकात त्यांनी वेगवेगळ्या पक्षांना मदत केली, वेगळे वेगळे ते एक सिरियस प्रयत्न करत आहेत आपला स्वतःचा पक्ष उभा करण्याचा, आणि त्यासाठी त्यांनी खूप जमिनीवर काम केलं आहे. म्हणजे संघटनात्मक बांधणीत किती काम करावं याचं एक उत्तम उदाहरण प्रशांत किशोरने घालून दिलं आहे. त्यांचा सगळा भर हा बिहारमधल्या जात गणिताच्या पलीकडे जाऊन एक ॲस्पिरेशनच्या आधारावर मतदार जोडण्याचा आहे. याचं बलस्थान आहे तसं त्याच्या मर्यादा पण आहेत. याचं कारण बिहारचा जात मोडायचा किंवा जातीय समीकरणाच्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न सगळे करत आहेत, पण मूळ जातीय समीकरण कोण सोडत नाही आहे. म्हणजे जागा वाटपात पण आपल्याला दिसेल एन डी ए मिळून आणि महागठबंधन मिळून जर बघितलं तर त्यांचा जो कोअर वोट बँक आहे त्याला न दुखावता नवं जोडणं असे सगळे प्रयत्न आहेत. आणि त्या सगळ्याला धुडकावून मी नवीन राजकारण बिहारमध्ये करतो हे आज तरी कठीण आहे. याचा दुसरा भाग काय आहे, म्हणजे प्रशांत किशोरांच्या येण्याचे वेगवेगळे परिणाम होऊ शकतात. ते परिणाम कशावर आधारित आहेत आधारित आहेत तर ते किती मतं घेतात त्याच्यावर आधारित आहेत. पाच सहा टक्के सात टक्क्यापर्यंत जर प्रशांत किशोरनी मतं घेतली तर प्रशांत किशोर हा फॅक्टर म्हणून बिहारमध्ये उभा आहे, पण त्याचा फटका हा प्रामुख्यानं कदाचित महागठबंधनाला बसेल. दहा टक्क्याच्या पुढे जर प्रशांत किशोर गेले तर त्याचा फटका एन डी एला बसेल. हे समीकरण अतिशय बिहारमधलं उघड आहे. त्यामुळं त्यांना कसा प्रतिसाद मिळतो याच्यावर बऱ्यापैकी निवडणुकीतला बिहारमध्ये एक लक्षात घ्यायला पाहिजे की Bihar हे भारतातलं सगळ्यात मताच्या अर्थानं व्होलाटाईल राज्य आहे. म्हणजे स्थिरतेचा जर निर्देशांक काढला तर Bihar मत बिहारचं राजकारणी सगळ्यात अस्थिर अस्थिर कशा अर्थानं, तर फक्त तीन टक्के मतं जर या गटाकडून त्या गटाकडे गेली, म्हणजे एन डी एची महागठबंधनकडे किंवा महागठबंधनची एन डी एकडे गेली तर निवडणुकीचा निकाल पूर्णपणे बदलतो. आणि असं होणार Bihar एकच राज्य आहे देशामध्ये, बाकी सगळीकडे इतका काठावरचं नाही आहे. ते बदलायला आठ दहा टक्के पाच टक्के सहा टक्के सुद्धा फरक पडावा लागतो. तीन टक्के तिथं सगळं बदलतं. आणि तीन टक्के बदलामध्ये प्रशांत किशोर निश्चितपणे एक प्रभाव टाकू शकतात. आणि तो प्रभाव कोणत्या बाजू, म्हणजे आता प्रशांत किशोर बिहारमध्ये उघडपणे सगळ्या नेत्यांच्या जाती सांगितल्या जातात. प्रशांत किशोर हे उच्च जात गटात येणार आहेत. त्यांचा अपील ज्या गटांमध्ये आहे तेही सुशिक्षित उच्चवर्णीय म्हणता येतील अशा जातीतल्या लोकांमध्ये त्यांचा अपील जास्त आहे. हा परंपरेनं एन डी एचा मतदारसंघ आहे, म्हणजे मतपिढी आहे. त्यातून त्यांनी मॅक्झिमम मतं घेतली तर फटका एन डी एला बसेल. पण त्याचबरोबर त्यांचा अपील बिहारमधून जो जो बाहेर स्थलांतरित झालेला मजूर आहे तो कमी शिकलेला आहे पण बाहेर गेला आणि त्यानं बाहेरचं जग बघितलं, त्यानं मुंबई बघितली, त्यानं कोल्हापूर बघितले, त्यानं पुणे बघितले, त्यानं बंगलोर बघितले आणि त्याला आता असं वाटतं की माझ्या बिहारमध्ये पण असं काहीतरी व्हायला पाहिजे. तर तो जो क्लास आहे तो जर पूर्णपणे नितीश कुमारांच्या बाजूने उभा राहिला तर कदाचित राजदला पण त्याचा फटका बसेल, कारण ते अक्रॉस कास्ट लाईन आहे. त्यामुळे मला वाटते की प्रशांत किशोर कुठल्या समाज घटकातून मतं घेत आहेत त्याच्यावर बिहारच्या निकालावर परिणाम होणं उघड आहे, ते होणारच आहे. पण प्रशांत किशोर नावाचा एक फॅक्टर बिहारच्या राजकारणात उभा राहिला आहे. पाच साडेपाच टक्के मतावर पासवानांचं आयुष्यभर राजकारण चाललं, त्यांचा मुलगाही राजकारण चालवतोय, तर पहिल्याच निवडणुकीत कदाचित प्रशांत किशोर त्याच्या पुढे जाण्याची शक्यता. आता ते पुढे किती कसे टिकतील, पासवानांकडे एक ठोस सामाजिक आधार आहे, प्रशांत किशोर यांच्याकडे तसा कुठला आधार होईल का, या पुढच्या गोष्टी आहेत. पण प्रशांत किशोर हा फॅक्टर निश्चितपणे आहे.
सर, बिहारच्या राजकारणामध्ये सातत्यानं एक समीकरण आहे, त्याला एम वाय असं म्हणतात. आपण पाहिलं मुस्लिम आणि यादव, त्याच्या विरुद्ध महिला आणि युथ असं दोन्ही बाजूनी एक मांडणी केली जाते. एम वाय समीकरण कोणाचं कशापर्यंत आणि कुठपर्यंत बिहारच्या निवडणूक निकालावरती परिणाम करेल?
मला असं वाटतं की या निवडणुकीमध्ये हे जुने समीकरणं मोडलेले आहेत. मी आत्ताच तुम्हाला सांगत होतो त्याप्रमाणे जवळपास पाठीमागच्या फेजमध्ये नऊ जिल्हे असे आहेत की जिथं फार मोठं मतदान झालेलं आहे, की बेगुसराय, लखीसराय, मुझफ्फर असे कितीतरी जिल्हे आहेत आणि त्यांनी ही गणितं पूर्ण मोडून काढलेत. ही गणितं का मोडून काढलेत तर हे लोक मतदान कुणासाठी करतायत? हे मतदान करताना त्यांनी त्यांच्या पक्षांनी आणि त्या पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये दिलेले शब्द हे पूर्णपणे वेगवेगळे आहेत. आणि ते वेगळे कसे आहेत <clears throat> तर उदाहरणार्थ जर दहा हजार रुपये भाजप आणि नितीश कुमारांनी देऊ केलेले असतील महिलांना, तर इकडं तेजस्वी यादवांनी डायरेक्ट तीस हजार रुपये देऊ आणि कायम नोकरीत करू, म्हणजे सिंहाच्या घशात हात घालून मतदान बाहेर काढण्यासारखं झालेलं आहे.
नोकरी
म्हणजे हे महिलांचं मतदान बाहेर काढण्याचा ट्राय आहे. तसाच दुसरा ट्राय काय, हे म्हणतात की गेल्या वीस वर्षामध्ये आम्ही इथलं जंगलराज संपवलेलं आहे आणि तरुणांना एक रोजगाराचे संधी उपलब्ध करून दिले आहेत.
संधी
तर यांनी डायरेक्ट सांगितलेलं आहे की इथं आम्ही रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध करून देऊ. आणि त्याच्यावरती कहर म्हणून भाषण काय, तर नालंदा विद्यापीठ हे जागतिक पातळीचं विद्यापीठ बनवू. इथं युवा आणि जेनजी भाजप आणि नितीश कुमारांकडे राहीलच याची गॅरंटी नाही. म्हणजे याचा अर्थ असा होतो, कोणी एका पक्षाने असं म्हणणं की जेनजी आमच्याकडे आहेत, युवक आमच्याकडे आहेत, महिला आमच्याकडे आहेत, तर हे सूत्र जुळत नाही.
असं नाही.
या सूत्रामध्ये प्रचंड मोठे फाटाफूट आहे आणि ही फाटाफूट एका अर्थाने सरांनी आता सांगितलं तसं एका तीव्र इच्छाशक्तीकडे वळलेली दिसते की मला कायमस्वरूपी नोकरी मिळेल, मी सरकारी नोकरीत परमनंट होईल आणि मी माझ्या राज्यात राहील. म्हणून तर एक ते सातत्याने तेजस्वी यादव घोषणा देत आहेत, बिहारी सर्वांवरती भारी, म्हणजे बाहेरचा आणि बिहारी याच्यामध्ये ज्ञानाच्या बद्दलही ते तुलना करताना दिसतात.
हम्म.
आणि या पातळीवरती तुम्ही नीट बघायला गेला, महाराष्ट्र एका पश्चिमेच्या बाजूला आहे, Bihar पूर्वेच्या बाजूला आहे, परंतु तुम्ही त्या दोघांची घडी नीट घातली तर तुमच्या असं लक्षात येईल बिहारलाही ज्ञानाचा मोठा अभिमान आहे आणि महाराष्ट्रातल्या अहिल्यानगर जिल्ह्याला तर पृथ्वीवरचा ज्ञानाचा स्वर्ग एका ठिकाणी म्हटलेला आहे.
वारसा आहे, मोठा वारसा.
म्हणजे याचा अर्थ असा होतो की हे इतके ज्ञानी लोक असतील तर केवळ तुम्ही म्हणताय तसं युवक म्हणून एका ठिकाणी जाणार नाहीत, महिला म्हणून एकाच ठिकाणी जाणार नाहीत, तर ते ते त्यांच्या बुद्धिमत्तेप्रमाणे वेगवेगळ्या ठिकाणी वोटिंग करणार. म्हणजे जुने पॅटर्न पूर्ण मोडीत निघणार आणि नवीन पॅटर्नची इथून पुढे सुरुवात होणार.
सर, माझा प्रश्न तुम्हाला एक आहे की जसं प्रशांत किशोर फॅक्टर पहिल्यांदा निवडणुकीत उतरतोय, तसं गेल्या दोन हजार चौदा पासूनच्या निवडणुकीपासून अनेक निर्णय हे मुस्लिम समाजाच्या बाबतीत घेतले गेलेत किंवा त्यांच्या अगदी अगेन्स्ट जाणारे घेतलेले आहेत. त्याच्यातला एक वक्फ बोर्डाचा निकाल आहे. एम I am हे बिहारच्या निवडणुकीमध्ये उतरत आहे पहिल्यांदा, त्यामुळे मुस्लिम मतदारांचा कल कसा राहील, कोणाच्या बाजूने राहील?
नाही, मुस्लिम मतदार हे बिहारमध्ये ते ट्रॅडिशनली lalu prasad यादवांच्या मागं उभे राहत आलेत. आणि त्याचं कारण स्पष्ट आहे की बाबरी मशिदीच्या आंदोलनाच्या काळात ज्या प्रकारची भूमिका लालू यादवांनी घेतली तर ती तशी तितकी काय म्हणता येईल कठोर भूमिका दुसऱ्या कुठल्याच नेत्याने घेतली नव्हती. आणि त्यानंतर म एम वाय फॅक्टर ज्याला आपण म्हणतो की मुस्लिम आणि यादव, तर त्यातल्या जातीत काही प्रमाणात इकडे तिकडे होऊ शकतं, पण मुस्लिम मतं आर जे डीपासून फार बाजूला जातील ही शक्यता कमी, ओबीसी असले तरी ती शक्यता कमी. याचं कारण काय आहे, मागच्या निवडणुकीत पण ओबीसी होतेच आणि त्यांनी जोरात प्रचार तेव्हाही केला होता. याचं कारण मुस्लिम समाजामध्ये विशेषतः बिहारमध्ये एक स्पष्ट आहे की आपण या बाजूला राहिलो नाही तर फायदा कोणाचा होणार आहे, फायदा एन डी एचा होणार आहे, फायदा भाजपचा होणार आहे. तर भाजपचा फायदा होऊ नये म्हणजे ते निवडून कोणाला आणायचं यापेक्षा पाडायचं कोणाला यासाठीची रणनीती म्हणून कदाचित एक गट्टा मतदान होण्याची शक्यता नेहमीच असते, तशी यावेळेला पण असेल. त्यामुळे मुस्लिम मतात मला नाही वाटत की काही खूप मोठा फरक यावेळेला पडेल. बाकीचे जे फॅक्टर आहेत ते जशीच्या तसे मागच्यासारखेच राहतील अशातला भाग नाही आहे. म्हणजे पासवान नाही आहेत, मागच्या वेळेला एन डी ए बरोबर नव्हते, आता आहेत, ते पासवानांकडे ॲड झाले. यावेळेला मुकेश सैनींना उपमुख्यमंत्री पदाचा उमेदवार म्हणून जाहीर केलं, दोन अडीच टक्केच आहे मल्ला समाज, पण तो कन्सॉलिडेटेड होईल कदाचित आर जे डीकडं, मोठ्या मोठ्या प्रमाणावर कदाचित आर जे डीकडे येतील, काही प्रमाणात तिकडे पण येतील. असे जे छोटे छोटे घटक जोडायचा प्रयत्न तेजस्वी यादवांनी यावेळेला केलेला आहे, तर तो आणि N D A N D एचं कागदावर बघितलं तर तुम्ही कदाचित टक्केवारीनं जड वाटेल, पण हे जे ज्याला सोशल इंजिनिअरिंग म्हणतात तर ते ज्या प्रकारे उमेदवारी वाटपात आणि सगळे छोटे छोटे पक्ष एकत्र करण्यात केले ते आता तुल्यबळ झाले आहे. त्यामुळे आताच निवडणूक कशावर आली तर निवडणुकीत प्रचारात कुठले मुद्दे जातात, काठावरचे जे मतदार आहेत त्याला कोण अपील करतं, या प्रश्नांवर निवडणूक आली. आणि बिहारमधला निवडणुकीचं मार्जिन खूप कमी असतं, हजार बाराशे पंधराशे दोन हजार मतात सुद्धा अनेक जागा जिंकल्या किंवा हरल्या जातात. त्यामुळं प्रिडिक्ट करणं कठीण काय, तर या सगळ्या फॅक्टरमुळं प्रिडिक्ट करणं कठीण आहे. एक पहिल्या फेजचं मतदान झाल्यानंतर इमिजिएट तेजस्वी यादवांचे बंधू तेज प्रताप यादव आहेत, तर त्यांना केंद्र सरकारने झेड प्लस वाय सुरक्षा दिली, झेड प्लस नाही वाय वाय सुरक्षा दिली. असं अचानक काय घडलं?
नाही, हे जे नवे फॅक्टर येत आहेत, nitesh kumar म राईट ऑफ करत होते तर पहिल्या फेजनंतर सगळे म्हणायला लागले की एन डी एला जी मतं पडत आहेत ती नितीश कुमारांमुळे पडत आहेत, भाजपमुळे पडत नाहीत. आधी लोक काय म्हणत होते की भाजपची मत मतं वाढत आहेत आणि नितीश कुमारांचा पक्ष कमी कमी होत निघाला आहे. पण पहिल्या फेजनंतर असं वातावरण ग्राउंडवर दिसायला लागलं की लोक अजूनही नितीश कुमारांकडे बघून मत देत आहेत, भाजपकडे मत द्यायला चेहराच नाही आहे. त्या नितीश कुमारांचं आणि भाजपच्या नेतृत्वाचं फार जमत नाही का काय असं वाटण्यासारखी परिस्थिती आहे. मोदींसोबत कुठल्याही सभेत nitesh kumar गेलेले नाही, त्यांच्या रोड शोमध्ये जात नाही आहेत. अमित शहांची त्यांची भेट झाली नाही, त्यांना धर्मेंद्र प्रधानांना भेटायला पाठवलं, चंद्राबाबू नायडूंचा मुलगा भेटायला गेला. त्यांनी म्हणजे अशा बातम्या येत आहेत की त्यांनी त्यांचे जे त्यांच्या पक्षातले जे नेते भाजपकडे झुकलेले किंवा भाजपची आघाडी केली पाहिजे असं म्हणणारे जे नेते आहेत त्यांच्या राष्ट्रीय अध्यक्षाचं, तर त्यांना बाजूला ठेवून स्वतंत्र मिटिंग घेतली. हे सगळे संकेत असे आहेत की बिहारमध्ये अनेक फॅक्टर एकाच वेळेला काम करत आहेत आणि त्या फॅक्टरमध्ये कुठला कुठल्या दिशेनं जाईल हे मत. आणि एक आणखी एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की आपल्या देशामध्ये सगळ्यात राजकीयदृष्ट्या जागाचा मतदार कुठला असेल तो बिहारचा आहे. त्याला कळतंय, त्याला राजकारण कळते, त्याला दुनियेचं राजकारण कळते. म्हणजे पाण्या टपरीवर गेलं तरी तो ज्या भाषेत बोलतो ते अन्य कुठल्याही म्हणजे अनेक ठिकाणी लोक राजकारणात बोलायला तयार होत नाहीत. पण बिहारमध्ये असं कधीच होत नाही की एखाद्या चॅनलवाल्यानं माईक पुढे केला आणि लोक बोलले नाहीत, धडाधड लोक व्यक्त व्हायला सुरू होतात. त्यामुळे हा जो अतिशय चाणाक्ष मतदार आहे तो यातल्या कुठल्या कुठल्या फॅक्टर्सला भुलतो हे याचा परिणाम निवडणुकीच्या निकालावर स्पष्टपणे होईल.
अगदी तुम्ही जसं म्हणाला तसं एक एकोणीसशे नव्वदच्या म्हणजे नव्वदच्या दशकांमध्ये एक वाक्य फार प्रसिद्ध होतं की जंगल में भालू, समोसे में आलू और Bihar में लालू असं म्हटलं जात होतं सातत्यानं. सध्या लालू हे थोडे का होईना थोडेसे पाठीमाग आहेत, nitesh kumar पुढे आहेत आणि जिकडे nitesh kumar आहेत तिकडे सत्तेचं समीकरण असं आहे. परंतु एकंदरीत एक गोष्ट दिसते सातत्यानं की एकीकडे महागठबंधननं मुख्यमंत्री पदाचा चेहरा तेजस्वी यादव म्हणून घोषित केला, मात्र भारतीय जनता पार्टीनं खास करून भाजपानं मुख्यमंत्री पदाचा जे चेहरा जो आहे तो नितीश कुमारांना जाहीर केला नाही आणि ती नाराजगी सातत्यानं दिसून येते तुम्ही जे नमूद केलं त्या अनुषंगानं. मग शेवटच्या टप्प्यांमध्ये असं होऊ शकतं का की nitesh kumar आणि तेजस्वी यादव चाचा भाच्याचं जे समीकरण आहे ते बिहारच्या सत्तेचं समीकरण येणाऱ्या काळात दिसेल का? शेवटचा प्रश्न माझा.
मला असं वाटतं की या मुद्द्याची चर्चा ही बिहारमध्येच फक्त नाही तर संपूर्ण भारतामध्ये ती का आहे.
देशभर
त्याचं कारण असं आहे की बिहारचं राजकारण हे हिंदुत्व व्हर्सेस सामाजिक न्याय आणि सामाजिक न्यायाला जिथं धक्का लागेल असं वाटतं तिथं तिथं nitesh kumar आणि lalu prasad yadav एकत्रित येतात आणि ते दोघंही एकमेकांचं पॉलिटिक्स परस्परांना पूरक आहे असंही गृहीत धरतात आणि दोघं एकमेकांशी स्पर्धाही करतात. आता या स्पर्धेमध्ये मुख्य मुद्दा जो काय निर्माण झालेला आहे तर पाठीमागच्या निवडणुकीमध्ये भाजपने नितीश कुमारांच्या जागा कमी केल्या, त्याचा बदला ते आता सध्या पासवानांच्या संदर्भात घेतायत आणि बीजेपीच्या संदर्भात घेतायत. दुसरा बदला कोण घेतय तर ज्याला अतिमागास समूह म्हणतो तो वोटिंगच करणार नाही म्हणतो बीजेपीला, म्हणजे हा दुसरा मुद्दा क्रिएट झालेला आहे. आणि तिसरा मुद्दा, नितीश कुमारांच्या पक्षाच्या जागा पाठीमागे चाळीस त्रेचाळीसच्या दरम्यान होत्या, त्या आता डायरेक्ट जंप होऊन सत्तरच्या पुढे जात आहेत. याच्यामुळे नितीश कुमारांना मी स्वतंत्रपणे सरकार स्थापन करू शकतो हा एक आत्मविश्वास आहे. परंतु दुसरा आत्मविश्वास तेजस्वी यादवांना आणि lalu prasad yadav आहे, तो कोणता आहे? आपण गेल्या वारीनं सत्तर पेक्षा पुढे गेलो होतो, आता कमीत कमी तो जर आकडा गाठला आणि ते सात दोन्ही चौदा झाले तर आपल्या दोघांचंच बहुमत होऊ शकतं. म्हणजे राष्ट्रीय राजकारणातले दोन पक्ष, विरोधी राज्याच्या राजकारणातले दोन पक्ष आणि ते सामाजिक न्यायाचे दोन पक्ष आणि इकडं बीजेपी असणारा हिंदुत्ववादी पक्ष यांच्यामध्येच ती जुंपलेली गणित दिसत आहेत. यामुळे एक सूत्र असं आहे की शक्यता नाकारता येत नाही की lalu prasad yadav आणि nitesh kumar एकत्र येतील. पहिल्या एक दीड वर्षामध्ये nitesh kumar मुख्यमंत्री राहतील आणि नंतर ते मुख्यमंत्रीपद शिफ्ट केलं जाईल. ही जवळजवळ चर्चा अधिकृत पण केली जाते, मीडियात पण केली जाते आणि याला सपोर्टेड घटक कोणते आहेत तर सरांनी आता सांगितलं तसं धर्मेंद्र जाऊन भेटले नितीश कुमारांना तरी त्यांनी दाद दिली नाही.
राम
शहांना भेटायची इच्छा होती तरी ते भेटू शकले नाहीत.
भेटले नाही.
त्याच्यानंतर चंद्राबाबू नायडूंचा मुलगा जाऊन भेटला. म्हणजे हे माणसं भेटतायत का, याचा अर्थ या आघाडीमध्ये काहीतरी खटकलेलं आहे हे निश्चित आहे. त्यामुळे ह्या अशा चर्चा होत आहेत. या चर्चांचाच अर्थ एक असा होतो की दोन्ही आघाड्यांमध्ये काहीतरी मोडतोड होऊ शकते याची लक्षणं बाहेरून तापासारखी दिसत आहेत. ऍक्च्युली या तापाचं रूपांतर मोठ्या आजारात होईल का नाही हे चौदा तारखेला कळेल.
नक्कीच Bihar कुणाचा याच्यावरती आपण चर्चा केली. ज्येष्ठ राजकीय विश्लेषक डॉक्टर प्रकाश पवार सर, त्याचबरोबर ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक डॉक्टर श्रीराम पवार सर आजच्या चर्चेमध्ये सहभागी होते. या मुलाखतीतून एकंदरीतच काही महत्त्वपूर्ण गोष्टी आपल्या समोर आलेल्या आहेत. त्या म्हणजे लाडकी बहीण बिहारमधली ही कुणाच्या पाठीशी उभी राहणार आहे हे चौदा तारखेच्या निकालामध्ये दिसूनच येईल. त्याचबरोबर चाचा आणि भतीजा एकत्र येतील का हे सत्ता स्थापनेचं समीकरण पुन्हा बिहारला आणि संपूर्ण भारताला दिसणार आहे का? एकंदरीत बदललेली राजकीय समीकरणं, घडणाऱ्या घडामोडी याच्यावरती चौदा तारखेच्या निकालानंतर आपण चर्चा करणारच आहोत. तोपर्यंत पाहत राहा SAKALAAM. आणि Bihar कुणाचा या प्रश्नाचं उत्तर सुद्धा तुम्ही आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रियेद्वारे नक्की कळवा. पाहत राहा SAKALAAM. पुन्हा भेटू बिहारच्या निवडणूक निकालाच्या चौदा तारखेनंतर. तोपर्यंत थांबूया.